गोरगरिबांना मोफत औषधांच्या मागणीसाठी शिवसेनेने महापालिकेसमोर आंदोलन केलं.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. गोरगरिबांना मोफत औषध, गोरगरिबांना मोफत औषधोपचार, गोरगरिबांना मोफत औषधोपचार, गोरगरिबांना मोफत औषध औषध, गोरगरिबांना मोफत औषध, गोरगरिबांना मोफत औषध, गोरगरिबांना मोफत औषध.
रुबी हॉस्पिटलचे अनधिकृत बांधकाम आणि महानगरपालिकेकडून देण्यात येणारे औषधोपचार गोरगरिबांना मोफत मिळावे या मागणीसाठी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी महानगरपालिकेच्या समोर तीव्र आंदोलन केलं.
गोरगरिबांना मोफत औषध, गोरगरिबांना मोफत औषध.
महापालिकेच्या बऱ्याच दवाखान्यांमध्ये गोरगरिबांसाठी असणारी मोफत औषध प्रणाली वापरात येत नसल्याचा आरोप करत गोरगरिबांचा हक्क हा त्यांना द्यायला हवा आणि मोफत औषधे मिळायला हवीत अशी मागणी यावेळी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली.
हे त्यासाठीच आंदोलन केलेलं आहे की बाबा जी तुम्ही एफ एस I वाढून दिलेलं आहे, ज्या सेवा सुविधा आपण या हॉस्पिटलला पुरवतो, जे Sahyadri hospital, Ruby hall, Aundh hospital, Mangeshkar hospital, Poona hospital, या सर्व हॉस्पिटलला जी महानगरपालिका सुविधा पुरवते त्यांना एक आट घातलेली होती की बाबा या तुम्ही या गोरगरिबांवर मोफत उपचार करावेत म्हणून, पण त्यांनी ते केलेले नाहीत. आणि आपला आरोग्य प्रमुख आणि जे खाजगी हॉस्पिटल आहेत यांचे जे काय ते आर्थिक आर्थिक साठवण होत आहे, त्यामुळे हे गोरगरीब ह्या इलाजापासून वंचित राहिलेले, त्यामुळे शिवसेनेने आंदोलन केलेलं आहे.